नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलवर Kokan चा Krish. तर काल माका अजिबात टाईम नव्हतो, भरपूर कामं पडलेली होती, त्याच्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ मी काढूक नाही. काल परवाचे दिवस काढले आहे, तो तुमका घालूचा बघते आता घालूक गावता ते. आणि आता मी निघतो उठलोय आणि तोंड बिंड धुलंय, चाय पितोय. गणपती हाडू जाऊचा, त्याच्यामुळे आता वाजले नऊ वाजता गणपती हाडू जाऊचा, नऊ वाजता दिले आसपास टाईम होतो. पावसाही पडता खूप खूप पाऊस म्हणजे साधारण पडता आता हाडूच्या टायमारच. आज स्पेशल बेत गवनी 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 पोळी, त्याका काय म्हणतात ते नक्की कॉमेंट करून सांगा. चला तर आता मी बाहेर सरताना भेटूया. पाऊस जाऊचा काय थांबणार नाही पण जाऊचा तर थोडं वेळ थांबायचा लागताला आमका, बाकीचा काम बाकी हा त्यामुळे. तर मंडळी गणपती हाडूक चाललो आणि आमची माणसं इली बघा, काय मारिली ह्या बघ आमचा बारक्या वो चल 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 चल.
आगमन झालं.
आमची आत्ताच माणसं इली आणि आम्ही गणपती हाडूक जातो. हे बघा
अरे गणपती आणायला जातो.
अरे हात हात
हे हे मोठे माणूस आले
आणि गणपती मंडळ इल्ली आहे पाठी देव जरी का
तरी देऊ तो, हात तरी देऊ रे.
सगळे आले.
देव देव येतात त्यांचे काय देव हा.
हे बघ दिसतली बरोबर. आता गणपती हाडूक जाय होतो बरोबर येईल.
दाखव या दाखव सामान आणलाय इतक्या.
आम्हाला आमका दुधाचे पिशवे,
पाऊस आला, सकाळी पाऊस लागला, येतो चालू आला लवकर.
दुधाच्या पिशव्या आणल्या.
दुधाचा दूध आमका
पेडण्या काय पाऊस
पेंट मारलेल्याचो ह्या रे इफेक्ट तुझो.
इफेक्ट नाही सगळा काम केल्यावर वाटा नको.
काम केल्यासारख्या वाटा म्हणून लायलं.
काय
केलेली.
हो पाऊस आला माहिती कपडे काढा हे काय घालता जरा.
सगळी बरोबर टायमार इली आज, जाऊच्या टायमार.
सोमते गाड्या तो टेम्पोत बघ.
बघा
रविवारी
सगळी वांगडा.
गाडी तयार केली.
हम्म
हो पाऊस बाकी थांबणार नाही हा. वाटा का दुसरी गाडी.
ठेव टेम्पो टेम्पो ठेव पाटकडे.
हे बघा बाबून प्लास्टिक घेतले आणि गणपती घालू हाडले.
छान घ्या रे, छान नाडू
हे बघा गणपती हाडूक जातो
दाभोलकरांचा गणपती.
आणि तीन गणपती हाडूक जातो. चल पोचलेलो आहोत आमच्या जाग्यावर. हम्म.
काढलेलं मा मध्ये खिचायची कल्लो.
तुटलो तरी गेला नाही उठला ना.
पडगे पिया जा.
गेला वाटतं रेती बिती घातलेल्या मध्ये. अरे सुंदर अरे याच्या रमेश आता पाठी
गणपती जरा.
जरा जाणे पुढे.
तर गणपती हाडून येतो आम्ही. रिव्हील नाही करू अजून.
सगळे वाडा असा तो सगळ्यांचा आता.
अमय जरा, अमय हात लाय, अमय अमय हात लाय जरा, हात लाय मरे. बाबूच्या हातीत बघा कोणा तो मंदिर मामा आयलो. काका लोळो बघ कसो पाटसून पॅन्ट बघ काका. त्याची गाडी तिनी ती तिनी गाडी काय केले वाईट मागीर सांगतय.
आता दोन दिवस त्याच्याकडे कुठं आले मरे.
चला अमय जरा ते उतारते घे हात लोड येतलो खालते रो प्रवीणा वाटेन, प्रवीणा वाटेन नको, यांच्या वाटेनच तो. ये ह्या धर, ह्या जरा रवाता ना हातीत. सावकाश हा सावकाश.
मध्ये येऊ नको आम्ही उठायचं.
प्रवीणा घातलाय तिया.
पत्रे बसव ना.
सावकाश सावकाश सावकाश. पायऱ्यान चालले तरी आता. हँडब्रेक हँडब्रेक ओढीत राव मध्ये. होय होय. हातलाय हातलाय जरा जरा हातलाय.
हो बरं घेणार आहात.
उकळा उकळा त्या शेणाचा घा.
अडचण फिरतात, अडचण फिरतात.
बाबू बाजू.
अरे भूतो.
राव राव यो डायरेक्ट.
नाही नाही लाय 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 लाय.
नाही नाही, खालती नाही ठेवलो.
अंगावर मेकाला अंगावर अंगावर मेकाला.
अगरबत्ती लावू नको, कलर लागा.
नाही नाही तुळशी काय. हा.
चला चला.
चला चला चला, बाजू करा.
चला, हे सर चप्पल काढ.
धरताय बा.
काका काका घे.
ए, एकदम जाय ना, पुढे जा.
अभय घे.
क्रॉस धरा.
अरे मी
क्रॉस धरा.
काका जातो.
तुम्ही जरा खाली धरा, पुढले आले जरा खाली धरा.
म्हणते हा.
चप्पल काढू नका बरे आता. धर धर
काढ काढ.
ए, अजून दोन आतमध्ये दोघां जायचे. दोघां जाय, भितर जाय दोघां.
काका काका एकट्याच सोडा आणि बुजूच जाया.
दोघां जाय भितर.
तुझ्या मी आता
ये ये.
काका ये, काका एकटोच जातो कोणतरी.
तू ये बोलतो देव. यो हो का यो.
नाही रे, उशीर उशीर.
गणपती बाप्पा.
आता पाटा बुडी हात धरून लागलो. तुझ्या बाजूला, तुझ्या बाजूला, तुझ्या बाजूला, तुझ्या बाजूला सोडते ते धर धर.
अरे रिपोर्ट दिला ना मरे.
पण हा, सांगा माझ्या हातावर.
पत्रकार तयार आहे.
हा, थांब थांब थांब, उचल जरा, उचल. काय
मागे घालता.
असं कसं खालती धरले?
सांगणार आहे ना.
मी त्याला कालच सांगणार, तुझी बोटी काढ.
मोठी काढ.
एकदम त्या बुडल्या का धरल्यान काय रे ते?
पाटाक ते
हा.
आता बरं मग उघड खोललो काय बरं.
हे जात्रेक लागले की ना
हा उघडताना
लाईटच बंद केली.
काढली.
ती बरी होती.
लाईट कोणी काढली?
हा, हा. ते दुसरं घालतो बंद आहे, घेऊया ना मोठं.
गणपती बाप्पा पळा, गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया गणपती गणपती मोरया.
या बाहेर घे.
लाईट भरपूर आहे मरे, डबल आहे मरे.
हे तुम्ही काय आल्या काय आली?
पॅक केलो, पॅक केलो.
आम्ही नारळ घेऊन येऊ फक्त.
हा, गणपती बाप्पा.
काय नाही काय
तर नंतर काय तर बघूया.
असते सगळं.
खडका.
गणपती बाप्पा.
हा.
म्हणजे नो ह्यो व्हिडिओ इतको, तुमका पुढचो व्हिडिओ उद्या भेटलो. चला तर उद्या होतो Ganpati reveal. Bye bye. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.